एक अभिनेत्री जिला 2004 मध्ये मिस इंडियाचा किताब मिळाला, जिने 2005 पासून बॉलिवूडमध्ये पाय रोवायला सुरुवात केली आणि 2018 मध्ये संपूर्ण देशाला जागं केलं ते मीटूच्या माध्यमातून. पण आज तीच अभिनेत्री पुन्हा एकदा ओक्साबोक्सी रडताना दिसते आणि पुन्हा एकदा उघड करत आहे की तिच्यासोबत नेमकं काय घडत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही अभिनेत्री नेमकी कोण आहे आणि तिच्यासोबत नेमकं असं काय घडत आहे आणि यामध्ये नाना पाटेकरांचं नाव का घेतलं जाते, तेच समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Puneprimenews. तर मंडळी, बॉलिवूड अभिनेत्री तनुश्री दत्ता पुन्हा एकदा चर्चेत आली. तनुश्री दत्ताने मंगळवारी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये रडत रडत तनुश्री दत्ताने मुंबईत मला त्रास दिला जात असल्याचं सांगितले. तसेच तनुश्री दत्ताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तनुश्रीने पुन्हा एकदा अभिनेते नाना पाटेकर आणि बॉलिवूडवर गंभीर आरोप केलेत. एवढंच नाही तर तनुश्री दत्ताने मुंबई पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. असं नेमकं काय घडलंय पाहूयात. बॉलिवूडमध्ये 2018 साली मीटूच्या चळवळीला सुरुवात झाली आणि त्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने गती देणारं प्रकरण म्हणजे अभिनेत्री तनुश्री दत्ता यांनी नाना पाटेकर यांच्यावर लावलेले लैंगिक छळाचे आरोप. मात्र या प्रकरणाची मुळे ही 2018 मध्ये नाही तर 2008 मध्ये आहेत, जेव्हा हॉर्न ओके प्लीज या चित्रपटाच्या सेटवर तनुश्री यांनी नाना पाटेकर यांच्यावर गैरवर्तनाचा आरोप केला होता. तनुश्रीच्या म्हणण्यानुसार त्या गाण्यात त्यांचा सोलो डान्स होता, पण नानांनी अनावश्यकपणे सेटवर येऊन जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोरिओग्राफीमध्ये बदल घडवून आणून शरीर संपर्काचे डान्स स्टेप लावले, जे मूळ संकल्पनेचा भागच नव्हते. तनुश्रीने विरोध केल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही, उलट तिला सेटवरून बाहेर पडावे लागले. या प्रकरणावर 2008 मध्ये सिने अँड टीव्ही आर्टिस्ट असोसिएशनकडे तिने तक्रार केली होती, पण संघटनेनेही ही बाब पोलिसांच्या अधिकार क्षेत्रातील आहे असं सांगून तक्रार नाकारली. मात्र 2018 मध्ये तनुश्रीने या मुद्द्यावर पुन्हा आवाज उठवला आणि त्यातूनच भारतात मीटू चळवळीची ठिणगी पेटली. बॉलिवूडमधील अनेक महिला कलाकारांनी यानंतर आपल्या अनुभवांबद्दल मोकळेपणाने बोलायला सुरुवात केली. तनुश्रीने पुन्हा तक्रार दाखल केली आणि नाना पाटेकर, त्याचप्रमाणे कोरिओग्राफर गणेश आचार्य तसेच दिग्दर्शक राकेश सारंग आणि निर्माता समी सिद्दीकी यांच्यावर FIR नोंदवण्यात आला. पण 2019 मध्ये मुंबई पोलिसांनी यामध्ये कोणताही ठोस पुरावा नसल्याचं सांगून नानांना क्लीन चिट दिली. हे प्रकरण तिथंच संपलं असतं, पण 2024-25 मध्ये तनुश्रीने पुन्हा नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप करत या वादाला नवीन वळण दिले. तनुश्री दत्ताने आरोप केला की 2018 नंतरच माझा छळ सुरू झालाय. बॉलिवूडमध्ये माफिया गँग बसली आहे. नाना पाटेकर आणि बॉलिवूडमधील माफिया गँगच या छळामागे आहे. तसेच नाना पाटेकर गँगस्टर कुटुंबातून आले आहेत. अभिनेता नसतो तर गँगस्टर झालो असतो, असं नाना पाटेकर म्हणायचे. मराठी माणूस गुन्हेगार असला तरी पोलिसांकडून त्याला संरक्षण दिलं जातं. बॉलिवूडमध्ये माफिया गँग आहे. तसेच सुशांत सिंग राजपूत सोबत जे काही झालं आहे, आता ते माझ्यासोबत होत आहे, असा आरोप देखील तनुश्री दत्ताने केलाय. तिने केलेल्या गंभीर आरोपामुळे 8 वर्षानंतर पुन्हा एकदा तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकर यांच्यातील वाद आता उफाळून आलाय. तसेच तिने अजून खुलासे केले आहे की तिचा मानसिक, शारीरिक आणि आर्थिक पातळीवर छळ केला जातो. काही अज्ञात व्यक्ती त्यांच्या घरात येत आहेत, नोकर घरात चोरी करतायत, तसेच दरवाजावर आवाज करतायत आणि विष दिल्याचा देखील तिला संशय आहे. यामुळे ती क्रॉनिक फॅटिग सिंड्रोम म्हणजे CFS या आजाराने ग्रस्त देखील आहे. तसेच 2022 मध्ये मी उज्जैनला गेले होते, कारण तेव्हा माझ्या घरात एक हाऊस हेल्पर होती. ती माझ्या जेवणात काहीतरी मिसळायची. मी सारखी आजारी पडायची. तिला मी माझ्या घरातून कसं तरी बाहेर काढलं आणि मी पळून उज्जैनला गेले. तिथे जाऊन माझा अपघात झाला. आणि अपघात का झाला? कारण मी ज्या रिक्षाने प्रवास करत होते त्याचे ब्रेक कुणीतरी फेल केले होते. त्यावेळी मला समजलं की मला कुणीतरी फॉलो करतंय. त्यांना सगळं माहीत होतं, मी कुठं जातीये, मी काय करतीये. आणि या अपघातानंतर माझी अवस्था फारच खराब होती. मी 2 ते 3 महिने आजारी होते. त्यानंतर मी हळूहळू ठीक झाले. मग ते पुन्हा त्रास देऊ लागले, असं तनुश्री दत्ताने सांगितले. पण ही तनुश्री दत्ता नेमकी आहे तरी कोण? तर तनुश्री दत्ता ही एक अभिनेत्री आणि मॉडेल आहे. तिने 2004 मध्ये मिस इंडिया स्पर्धा जिंकली होती. तनुश्री दत्ताचा जन्म हा 19 मार्च 1984 मध्ये झाला आणि तिने कॉमर्समध्ये पदवी देखील घेतली. तसेच 2005 मध्ये तिने शह या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. 2018 मध्ये तिने मीटूच्या चळवळीमध्ये लैंगिक शोषणाचे आरोप करून खळबळ उडवून दिली होती. 2018 मध्ये तनुश्री दत्ताने मीटू चळवळीमध्ये अभिनेता नाना पाटेकर यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले होते. तिने नाना पाटेकर यांच्यासह अनेक जणांवर आरोप केले आणि या आरोपांमुळे बराच वाद निर्माण झाला.
तसेच तनुश्रीने नाना पाटेकरांवर आरोप करताना पुढे सांगितले की मीटूची केस मी केली होती. हैवान असलेल्या लोकांचा इगो खूप मोठा असतो. त्यांना बुरखा फाडल्यानंतर अहंकार आणि इगो त्यांच्यासाठी मोठा होता. त्यांना समोरच्यांना उद्ध्वस्त करायचे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, पण तक्रारीचा काहीच उपयोग झाला नाही. मराठी माणूस गुन्हेगार असला तरी त्याला पोलिसांचे संरक्षण मिळतं. बाहेरचा माणूस मेला तरी चालेल, पण पोलिसांचा सपोर्ट फक्त त्यांनाच असतो. मंत्र्यांचाही त्यांना सपोर्ट मिळालाय, त्यामुळे मला वारंवार त्रास दिला जातोय. मात्र या गंभीर आरोपांवर नाना पाटेकर यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नसली तरी तनुश्रीने हा लढा थांबवलेला नाही. तिने सांगितलंय की हा केवळ नानांच्या विरोधातला लढा नाहीये, तर संपूर्ण व्यवस्थेतील स्त्रीविरोधी मानसिकतेचा संघर्ष आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.